नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे ना मी गावी आलेली आहे, तर गावाकडे आज मी शेताकडे जाणार आहे. तर ते तुम्हाला ब्लॉग आज मी ब्लॉग म्हणजे शेताचा बनवणार आहे. शेतावर जाऊन खुबे खेकडी जे मिळणार आहे तुम्हाला दाखवणार आहे. कंटिन्यू आमच्यासोबत राहा. चला तर आपण आता जाऊया. आता आम्ही शेतावर जायला निघाले घरातून. बघा आम्ही पूर्ण कुटुंब आहे माझ्यासोबत माझं. बघा कोण कोण आहे इकडं. आई आहे, हे आहे, भाऊ आहे, उपासना, जीवन आणि भाऊजे आहे. बघा आता गाडीत बसलेले आहे. आता आपण काय आहे गाडीमध्ये बसून आपल्या शेतावर जायचं आहे. तर तिकडचं दाखवणार तुम्हाला शेतावर वगैरे दाड वगैरे आमचे आता झाले, लावायला एवढ्यात नाही घेणार आहे, एक हप्त्याभरात लावणी चालू करणार आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे लावणीचं. चला आता आपण शेतावर जाऊया. बघा पहिलीच भाजीची आम्ही सुरुवात केली, तर पहिलीच भाजी आम्हाला शेवलाची रानटी शेवला मिळाली आहेत. ते बघा आणि किती मिळाले आहेत बघा. आणि या पावसाळी ह्या भाज्या उगवतात, ह्या खाल्ल्या पाहिजे रानटी भाज्या सर्व. मी दुसऱ्या पण भाज्या घे करणार आहे, आपण घे घेणार आहोत आपल्या टाकळ्याची भाजी, कुरडूची भाजी असे दाखवणार आहे तुम्हाला. आपण काढूया आता शेतावर. बघा आता शेतावरती आलोत आम्ही आणि शेताच्या बाजूला आमच्या अशी ही नदी वाहते बघा पाण्याची, किती छान वाटते. बघा, आता हे आपल्या शेताच्या बाजूने काय होते, नदी जाते पाण्याची. बघा आता पाऊस कमी असल्यामुळे खूप कमी पाणी आहे, पाऊस जास्त आला की पूर्ण पाण्याने भरतो. आणि इकडे आतमध्ये आपली शेती आहे. चला तर आपण पण शेती जाऊन जाऊया, बघूया. चला हे असं नदी क्रॉस करून शेतात जायला लागतो. चला आनंद घ्या. आणि तुम्हाला कसं वाटलं हे व्हिडिओ बघून हे लाईक आणि कमेंट करून सांगा. हे बघा आपल्या शेताची भात लावण्यासाठी दाढ पेरलेली आहे ना, बघा किती छान आलेली आहे. हे बघा अजून थोडी मोठी व्हायची आहे म्हणून तिला आम्ही लावायला टाइम आहे, अजून हप्ता आहे. बघा कोकणाचा आनंद घ्या. बघा कसं निसर्ग एकदम छान एकदम वाटते बघा, चारी बाजूने एकदम मस्त वाटतंय. आणि आम्ही शेतावर आलोय, खूप मस्त एकदम मजा वाटते शेतावरती. आणि तिकडे बघा धबधबा पण चालू आहे, ते बघा दिसतंय का, ते बघा त्याचा बांध आहे. आणि शेताच्या बांधाच्या खाली बघा आपल्याला खुबे आहेत, ते खुबे सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. आणि ह्याची सुद्धा ना मी रेसिपी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा असे खुबे असतात हे, हे बघा आपल्याला भरपूर आहे तिथे, आता आपल्याला टिपायचे आहेत ते. हे बघा आता आपण ह्याला घेऊया असे टिपून. हे बघा हे बघा, हे काय शेताच्या बांधाला पण आम्ही काय लावलं, दुसरं कढीपत्त्याचं झाड आहे ते लावलेले आहे बघा. आता पाऊस पडला ना की मस्त एकदम छान होईल असं कढीपत्त्याचं झाड. आता आपण काय करूया, शेतामध्ये जे गवत दिसते ते भात लावायच्या आधी ना हे गवत काढायचं असतं, ते आता आपण काढूया थोडं. चला बघा, आम्ही आता काय करतोय, हे शेतामध्ये जे भात लावायच्या आधी गवत असतो ते काढून घ्यायचं असतो, जेणेकरून आपल्या भातामध्ये आलं नाही पाहिजे गवत. हे बघा, हे असं काढतोय आम्ही.
खेकडे भेटलेले आहेत. छोटासा एक खेकडा पकडलाय मी.
हे बघा, आम्हाला शौल केवढा मोठा मिळालेला आहे. आता आम्ही ना ह्याची भाजी बनवून तुम्हाला रेसिपी मी दाखवणार आहे, पण ह्याच्यासाठी आपल्याला एक पाला लागणार आहे. ते पाला आपण पहिला काढूया. आणि ते पाला कशासाठी, तर ते खकवले जातात ना, तर ते पाला टाकल्याने खकवत नाही, म्हणून साठी आपण ते पाला आता शोधूया. आता आपण धबधब्यावरती चाललोय, या तुम्हाला मी दाखवते धबधबा, आनंद घ्या तुम्ही धबधब्याचा. आणि हा धबधबा आमच्या शेताच्या वरच्याच बाजूला आहे. हे बघा, हा धबधबा आहे ना आमच्या शेताच्या बाजूला आहे. आणि तुम्हाला दाखवते, तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. बघा किती छान आहे. बोल.
साईड पकड जा, तिथून उडी मार.
पाय रोखतायत,
पाणी थंड आहे.
पाय रोखतायत मला. एकदा जाशील खाली पण पाय रोखतायत, चालत जाऊ शकतो.
हे बघा, आम्ही इकडे धबधब्यावरती आलेले आहे. तुम्हाला कसं वाटलं इकडे आम्ही आलेलो धबधबा दाखवलेला तुम्हाला, हे लाईक आणि कमेंट करून आम्हाला सांगा कसं वाटलं इकडचं. आम्ही तुम्हाला निसर्ग आणि धबधबा दाखवले ते सांगा आम्हाला.
तर बघा, आज आम्हाला या चॅनलच्या द्वारे एक पर्यटक काही धबधब्या ठिकाणी जातात मजा करायला, तर त्यांना माझी विनंती आहे की अशा ठिकाणी ज्यावेळेला आपण जाता आपल्यासोबत लहान मुलं असतात आणि आपण पाण्याचा आपल्याला अंदाज नसतो, त्यामुळं खंडाळ्याला बुशी डॅमवर जो प्रकार घडला तसं होऊ नये, दुर्दैवी घटना आहे ती. आम्ही त्यांच्या परिवाराच्या दुःखाच्या सोबत आहोत. तर त्या नाळ्याला छोटे छोटे नाळे येऊन वरून मिळत असतात आणि तो पाण्याचा अचानक फ्लो वाढत असतो आणि आपल्याला पाण्या पाण्याचा अंदाज नसतो, त्यामुळे असे दुर्दैवी घटना घडत असतात. तरी समाजाने याबाबत जागरूक राहायला पाहिजे आणि आपल्या कुटुंबाची काळजी.
तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल गावाकडचं मी बनवलेलं आजचं, तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं आजचं ब्लॉग.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye. Bye.